ज्याचं मीठ खाल्लं त्याचेच तुकडे केले, शेतातल्या शौचालयात पुरलं. सोलापूरचा थरकाप उडवणारा मर्डर. मालकाचं अपहरण करून त्याची हत्या केली आणि मृतदेहाचं अनेक तुकडे केल्याचा धक्कादायक प्रकार सोलापूरमध्ये घडलाय. सालगड्यानं सोन्याच्या लोभासाठी ही हत्या केली आहे. सोलापुरातील मोहोळ तालुक्यातील यल्लमवाडी गावात हा प्रकार घडलाय. मालक कृष्णा नारायण चामे यांची डोक्यात हातोडा घालून हत्या करण्यात आली. त्यानंतर त्यांच्या शरीराचे तुकडे करून शेतातील शौचालयाच्या खड्ड्यात पुरण्यात आले. या प्रकरणी पोलिसांनी सालगडी सचिन गिरी याला अटक केली आहे. तसेच मोहोळ पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार सतरा डिसेंबरपासून कृष्णा चामे यांचं अपहरण झाल्याची तक्रार मोहोळ पोलीस ठाण्यात देण्यात आली होती. सालगडी सचिन गिरी यांच्याकडूनच ही तक्रार करण्यात आली होती. अज्ञात पाच ते सहा व्यक्तींनी मालक कृष्णा चामे यांना मोटरसायकलवर बसून अपहरण करून गेल्याची तक्रार सालगड्यानं दिली. सदर शेतामध्ये सीसीटीव्ही कॅमेरे उपलब्ध नसल्यामुळे पोलिसांना अनेक अडचणी आल्या. त्यामुळे तपास पुढे जाऊ शकत नव्हता. पोलिसांनी वेगवेगळ्या युक्ती लावून तपास सुरू केला. पण अपहरणाच्या याच पाच दिवसानंतर सालगडी सचिन गिरी याच्याकडे चौकशी केल्यानंतर त्याच्या बोलण्यात विसंगती दिसून आली. सचिन गिरी याला ताब्यात घेऊन पोलिसांनी सखोल चौकशी केली असता त्यानं गुन्ह्याची कबुली दिली. गिरी यानं चामे यांचा आर्थिक आणि सोन्याच्या लोभासाठी हत्या केल्याचं पोलिसांना सांगितले. कृष्णा चामे यांची डोक्यात हातोडा घालून हत्या करण्यात आली. त्यानंतर धारदार शस्त्रानं त्यांच्या शरीराचे तुकडे करून वेगवेगळ्या पॉलीकॅब कॅरीबॅगमध्ये भरून शेतातील शौचालयाच्या शौच खड्ड्यात पुरण्यात आले. त्यानंतर कृष्णा चामे यांच्या अंगावरील अठरा ते एकोणीस तोळं सोनं घेतलं गेलं. त्यात अंगठ्या, लॉकेट आणि सोन्याच्या कड्यांचा समावेश होता. सदरचे दागिने घरासमोर पुरल्याचे कबुलीही सचिन गिरी यांनी दिली. सचिन गिरी यांनी कृष्णा चामे यांची हत्या एकट्यानंच केल्याची कबुली दिली. मात्र त्यात इतरही सह आरोपी असल्याची शक्यता पोलिसांनी वर्तवली आहे. त्यामुळे पुढील तपास मोहोळ पोलीस करत आहेत.